आई काय करती?
आपल्याला पूजेसाठी
हे. हा, मला वाटलं पाऊस यायला आले.
पाऊस आला होता ना मग?
हा, पण आताच पाऊस येईल.
हो, पाऊस आला त्याच्यामुळे आपण एकदा नाही आलो ना पडायला.
हा,
आता पाऊस बंद झालाय.
मी तर चालू केलंय.
हा
हा, मला वाटलं मी चालूच नाही केलं.
हा बंद करून चालू.
हा.
आंब्याची पानं घेऊन जायची आपल्याला पूजा. ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज संकष्टी चतुर्थी आहे, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर संकष्टी चतुर्थीची मी पूजा कशा पद्धतीने करीत आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पूजेसाठी लागणारे साहित्य पाहूया. येथे आपण फुलं घेतलेले आहेत पूजेसाठी. त्यानंतर आंब्याचे पानं, प्रसादासाठी आपण इथे फळं घेतलेले आहेत आणि कलशामध्ये आपण फ्रेश पाणी भरून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे दुर्वा घेतलेला आहे, कॉटनचा धागा, गणपती बाप्पा, त्यानंतर पाणी घेतलेलं आहे, हळदी, कुंकू, साखर, तांदूळ, कपूर, माचीस आणि अगरबत्ती. आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे, त्यासाठी आपण इथे पंचामृत आणि दूध घेतलेलं आहे. तर आपण आता एवढे साहित्य घेतलेले आहे. चला मग आपण आता पूजेला सुरुवात करूया. तर येथे आपण अक्षदा घेतलेले आहे आणि दिवे इथे आपण तयार करून घेतलेले आहेत. तर आपण आता सर्वप्रथम गणपती बाप्पाचा अभिषेक करूया.
तर आज संकष्टी चतुर्थी आहे आणि संकष्टी चतुर्थी हा उपवास का धरला जातो, गणपती बाप्पाची पूजा का केली जाते आणि याचं महत्त्व काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये मला जेवढी माहिती आहे तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. माघ महिना अत्यंत शुभ आणि पवित्र मानला गेलेला आहे. या महिन्यामध्ये गणेश जयंती, वसंत पंचमी, रथसप्तमी, भीष्माष्टमी, भीष्म द्वादशी असे हे सण येतात. माघ पौर्णिमा आणि गुरुप्रतिपदा, त्यानंतर येणारे महत्त्वाचे व्रत म्हणजे संकष्टी चतुर्थी. माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी अनेकार्धक महत्त्वाची मानली जाते. काही ठिकाणी या संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिय संकष्टी चतुर्थी असेही म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी व्रत अतिशय मनोभावनेने आचरणाने केले जाते. फेब्रुवारी महिन्यामध्ये माघ संकष्टी चतुर्थी असे व्रतही करावे. गणरायाची पूजा केल्याने आपल्या मनामधल्या जेवढ्या इच्छा असतील तेवढ्या इच्छा ह्या पूर्ण होतात. जे कोणी गणपती बाप्पाची प्रार्थना करतात त्याची पापातून मुक्तता होते अशी भक्तजनांची श्रद्धा असते. संकष्टी चतुर्थी व्रत कसे करावे ते आपण आता पुढे पाहणार आहोत. ज्यावेळेस आपण गणपती बाप्पाचा अभिषेक करत असतो त्यावेळेस एक मंत्र बोलायचा, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. त्यानंतर फुले अर्पण करून धूप दीप नैवेद्य अर्पण करून गणेश बाप्पाचं नामस्मरण करायचं. त्यानंतर प्रसाद ग्रहण करून त्याची वाटप करावी. त्यानंतर रात्री सूर्योदयाच्या वेळी धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची आरती आणि जास्वंदाचं फूल हे गणपती बाप्पाचं अतिशय प्रिय आहे. त्यामुळं जास्वंदाचं फूल दुर्वा वाहून उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना गणपतीला आवडीचे लाडू, मोदक असे पदार्थ नैवेद्यामध्येही केले जातात. तर येथे आपली गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे. त्यानंतर आपण कलश पूजा करणार आहोत. तर येथे आपण तांदूळ घेतलेले आहेत. तर आपण आता कलश स्थापना करूया. संकष्टी चतुर्थीचा हा व्रत एक कामव्रत असेही म्हटले जाते. हा व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्ष हा व्रत भारतवर्ष निष्ठेने पाळला जातो. त्यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. संकष्टी चतुर्थीला चंद्रदर्शनही महत्त्वाचे मानले जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. संकष्टी चतुर्थी व्रताचे महत्त्व विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेपणा वाटणारे दैवत म्हणजे गणपती बाप्पा. पराक्रमी असेल तरीही कोपिष्ट नाही, तेजस्वी असेल तरीही तापहीन असे हे दैवत. यामुळे दैवत्व असलेला गणपती बाप्पा जवळचा आणि आपलेपणा वाटणारा. गणेशजीचा श्वास आणि लाभासाठी गणपतीचा उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशजीचा व्रत करण्याची प्राचीन परंपरा आजही सुरू असल्याने पाहायला मिळत आहे. गणपती बाप्पा हा बुद्धीचा दैवत आहे. गणपती बाप्पा हा वैचारिक देवता आहे. गणेशजी ही प्रेरणा देणारा देवता आहे. संकष्टी चतुर्थीचे हे व्रत कोणीही करू शकतो. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला गणेशजीचा भक्त आपापल्या परीने आपल्या आपल्या पद्धतीने गणपती बाप्पाचे भजन पूजन अर्चना करत असतात. गणेशजीच्या व्रतामुळे संकष्टी चतुर्थी हे सर्वोच्च असे सर्वश्रेष्ठ असे मानले जाते.
माघ महिन्यातील वैद्य चतुर्थीला केले जाणारे संकष्टी चतुर्थी हे व्रत रविवारी सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पहाटे पाच वाजून सोळा मिनिटांनी ते सकाळी सहा वाजून सात मिनिटांपर्यंत आहे. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटे तर तीन वाजून बारा मिनिटांपर्यंत आहे. गोधूली मुहूर्त सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटे तर सायंकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत आहे. अमृतकाल हा रात्री सा नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं तर अकरा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत आहे. माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला सर्वाधिक सिद्धी आणि अमृतसिद्धी योग जुळून येत आहेत. तर प्रसादामध्ये येथे आपण काही फळं घेतलेले आहेत, ते प्रसादामध्ये आपण आता गणपती बाप्पाला फळं ठेवूया आणि अशा पद्धतीने आपण आता सर्व पूजा मांडून घेतलेली आहे. तर आपण आता जेवढे फुलं आपल्याला थोडंसं डेकोरेट करायचं आहे त्यासाठी आपण आता पाटावरती फुलं वाहून घेऊया. कलशालाही फुलं वाहून घ्यायचे आहेत. येथे आम्ही पांढरे जे जास्वंदाचे फुलं आहेत ते पण आपल्या गार्डनमध्ये होते, तर ते पण आणलेले आहेत. तर आपण आता पांढरे जास्वंदाचे फुलं, लाल जास्वंदाचे फुलं असे सर्व फुलं आपण आता वाहून घेऊया आणि पाटावरती थोडंसं डेकोरेट करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण संकष्टी चतुर्थीची पूजा मांडून घेतलेली आहे.
तर आता एवढ्यात आपण आता पूजा मांडून घेतलेली आहे. तर आपल्याला गणपती बाप्पाला प्रसादासाठी काहीतरी गोड पदार्थ बनायला हवा, त्यासाठी आपण गणपती बाप्पाच्या आवडीचा पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे मोदक. तर मी कशा पद्धतीने मोदक बनवते ते पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण मोदक बनवणार आहोत. तर मी काय काय साहित्य घेतलेले आहे ते तुम्हाला दाखवते.
तर येथे आपण काही रवा घेतलेला आहे. त्यानंतर येथे आपल्याकडे जेवढे ड्रायफ्रूट आहे तेवढे घेतलेले आहेत. खोबरं किसून घेतलेलं आहे, काजू, बदाम, मनुके, त्यानंतर इलायची आणि जायफळ याची पावडर बनवून घेतलेली आहे. तर हे सर्व साहित्य आपण आता साजूक तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर येथे आपण दोन चम्मच साजूक तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता रवा घालूया आणि साजूक तुपामध्ये आपण एकदम लालसर रंगावर हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर पहा, या रव्याचा पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे. तर आपण आता काढून घेऊया. तर कढईमध्ये आपण एक चम्मच साजूक तूप घातलेला आहे. त्यानंतर आपण सर्व ड्रायफ्रूट आपण या साजूक तुपामध्ये भाजून घेऊया. तर अशा पद्धतीने आणि खोबरं थोडंसंच लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. तर पहा, खोबऱ्याचाही कलर चेंज झालेला आहे. तर आपण आता हे सर्व ड्रायफ्रूट काढून घेऊया.
तर यामध्ये आपण आता फ्लेवरसाठी इलायची जायफळ ही पावडर बनवून घेतलेली आहे, तीही घालायची आहे. त्यानंतर आपण इथे साखर घेतलेली आहे, साखरेची पावडर बनवून घेतलेली आहे, ती पूर्णपणे आपण आता मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपलं हे सारण तयार झालेलं आहे. तर चला आपण आता मोदक बनवून घेऊया. तर आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचाच पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे मोदक. तर आज संकष्टी चतुर्थी आहे, तर म्हटलं आज आपण मोदकही बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण आता मोदक बनवून घ्यायचा आहे. तर आपण आता सारण भरून घेतलेलं आहे, तर प्लेटा टाकूया. अशा पद्धतीने प्लेटा टाकायच्या आहे, म्हणजे व्यवस्थित मोदकचा आकार येतो. आणि संकष्टी चतुर्थी आहे तर म्हटलं आपण गोड पदार्थ हा बनवाच लागतो, त्यामुळं म्हटलं आपण आज मोदकही बनवूया. तर अशा पद्धतीने मोदकला आकार द्यायचा आहे आणि वरचं तोंड आहे ते पूर्णपणे दाबून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये ते फुटलं नाही पाहिजे तळीत असताना. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व मोदक बनवून घेऊया. आपलं तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये आपण आता हे मोदक तळून घेऊया. तर स्लो फ्लेमवरच गॅस ठेवायचा आहे आणि मोदक आपण आता अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तर मोदकला थोडासा सोनेरी रंग आला की लगेच आपण आता या तेलामधून मोदक काढून घेऊया. तर पूर्णपणे आपण आता तेल निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण आता प्लेटमध्ये हे मोदक काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपले हे मोदक तयार झालेले आहेत.
तर आता संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत. तर चला मग आपण आता पूजा करून घेऊया आणि त्यानंतर आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवूया.